मग पर करते तू आंघोळ कर. हा मग टाकायला पाहिजे राडा पडा किती भांडे इकडे भांडे भांडे पाणी गेलं काय का पाणी का
स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
आता पाणी तर कुठे हा पाणी म्हणलं असायचं
लाईव्हला या सर्वांनी पटापट लाईक कमेंट करा. जेवण झालं का सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली बघा
हा
गावाकडचं वातावरण कसं आहे नक्कीच.
हा
स्वागत आहे लाईव्हला, लाईक करा.
हा
चला चला लवकर लवकर यूट्यूब फॅमिली, अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. लाईक कमेंट करा, नवीन असताना सबस्क्राईब करा.
आहे
चला लवकर.
कानातलं काय नाही बा झोपत झोपून द्या ना
हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
झोपायचं मग
हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली,
झोप नाही काय नाही
हाय सगळ्यांना. या लवकर लवकर अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत. बघा इकडं गाय.
कर आंघोळ आता. हा तू कर ना मग मग परत परत येशील का तुमच्या कालचे कपडे चल उद्या काय जायचं नको. हा जरा भांडे कोणी भांडे का चल चल जाऊ का ड्रामा घेऊन राहायचं. एक परत देणे कसं नाही सोनी का म्हणली? हा सोनी कोणत्या
चला लवकर, स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये.
पैसे
हे बघा इथं बैलगाडी आहे. लाईव्हला लाईक करा.
हा काय नाही ते असतं ना
हाय सगळ्यांना यूट्यूब फॅमिली, कसे आहेत तुम्ही सगळेजण?
हे बघा इथं गाय आहे.
सारी घाला बघा
गाय बघा कशी बघते.
सारी हा भिजू घाला, पाहिजे कपडे भिजू घाला, एक मोकळी करा, काय काय अंगात पाणी घ्यावा. माश्या वरती जातो नाही काय चांगलं जाते. भाकरी त्या ठीक आहे घरात काय डोळा लागा मी खाली म्हणताय भाकरी त्या भाकरी त्या म्हणजे नाही तर पाणी घाल
चला लवकर लवकर. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. हे बघा इकडं गाय आहे. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जेवण झालं का तुमचं?
झालं का?
जेवण झालं का सगळ्यांचं? यूट्यूब फॅमिली लाईव्हला लाईक करा. अर्चना चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
उद्या घालून जा.
यूट्यूब फॅमिली
हा घालते ना नको मध्ये घालून जा.
काय म्हणता बाकी? जेवण झालं का सगळ्यांचं?
उद्या घालून
आमचं पण जेवण झालंय. चला म्हणलं थोडं लाईव्ह चालू करू आपण. लाईव्हला येते का यूट्यूब फॅमिली? लाईक करा, लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्वागत आहे सगळ्यांचं अर्चना चॅनलमध्ये. लाईव्हला लाईक करा. हो नाही, गावाला आले. मुंबईमध्ये नाही आहे, गावी आलो. हॅलो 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 तुम्हाला पण. हो हो गावाला आलो आम्ही, गावाला आलो. स्वागत आहे लाईव्ह मध्ये सगळ्यांचंच.
ते बरे बा.
लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हो हो जालनाच, जालना.
राहू नको.